बघा सगळे.
या.
الله أكبر، الله أكبر، لا إله إلا الله، الله أكبر، الله أكبر ولله الحمد. عباد الله، حافظوا على العزيمة والخير.
अरे दमसे भाई, दमसे दमसे दमसे, गडबड मत करो, गडबड मत करो.
आगे चलो, आगे मिल के चलते रहो.
आगे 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 चलो. एकच सेकंद, एकच सेकंद, एकच.
चलते रहो आगे. पीछे कहाँ, पीछे वाले मिलेंगे नहीं. आगे नहीं मिल रहे.
मला खूप आनंद वाटतो, आपल्यासाठी ही खूप मोलाची गोष्ट आहे. भैया, असेच कार्यक्रम घ्या तुम्ही, असंच लातूरकरांना पुढे घेऊन चला, तुमच्याबरोबर आम्हालाही घेऊन पुढे चला. काळे साहेब आताच म्हणाले काहीतरी, साहेबांचं चाललं होतं दोघांचं चेष्टा मस्करी. I don't know मला काय होतंय माहिती नाही. काळे साहेबांनी जर थोडासा पॉझिटिव्ह विचार केला तर आमचं काय तर होऊ शकते. आणि भैयानं ठीक आहे, आमचे तर लोक आहेतच आहेत, पण आणि थोडीफार भर पडेल, एक देश मोठा होईल, एवढीच आमची अपेक्षा आहे.